हरिओम हरिओम.
माऊली, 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 मला मदत करा.
काय झालं? तुमची काय समस्या आहे?
माऊली, खूप समस्या आहे.
या, इथे बसा आणि तुमच्या ज्या समस्या आहेत ते मला सांगा. बोला.
माऊली, ह्यावर्षी दुष्काळ पडला आहे. गावात पाणी नाही, घरात अन्नधान्य शिजत नाही. पाण्यामुळे जनावरं उपाशी मरायला लागलेत. सगळी काही हालत हालत चालले महाराज. माऊली, मी ऐकलं आहे महाराज तुमचं खूप ऐकतात, तुमच्यापेक्षा खूप चांगलं आहे. तर तुम्ही महाराजांना सांगा का आमच्या गावाला पाण्याची व्यवस्था करा, जनावरांची व्यवस्था काय ती करा.
कांदा चोर.
तुम्ही काहीही काळजी करू नका. ही गावची समस्या वर्षानुवर्ष चालत आलेली आहे आणि ह्या समस्येचं निवारण आमचे महाराज करणारच आहेत आणि लवकरात लवकर ही समस्या दूर होणार.
चला सर, तिथं बसा.
तुम्ही काही काळजी करू नका.
नेक्स्ट शॉट तुमचा आहे.
पण माऊली, महाराज ऐकतील ना?
कालचा राहिलेला.